नाम म्हणजे काय? नामाचं असं काय महत्व आहे? नाम म्हणजे काय, तर त्यातली काही अक्षरं. ही अक्षरं लक्षात ठेवा, तुमच्या आतमध्ये शिरतात आणि त्यांचे गुणधर्म तुम्हाला पोचवतात. तुम्हाला ती अक्षरं त्या नामाच्या तत्वांपर्यंत नेऊन पोचवतात. संत मंडळी सांगतात, नाम घ्या, नाम घ्या. हे वर करणी दिसतं तेवढं साधं सोपं नव्हे बरं. त्याच्या मागे मोठं तथ्य आहे, पाठीमागे एक मोठं मर्म दडलेलं आहे. आपण फक्त सहज समजतो, त्यांनी नाम घ्या सांगितलं, नाम घ्या म्हणायचं, पण तसं नाहीये. त्यातून बरंच काही होऊ शकतं, असं ते मोठं आहे. याच्यामध्ये जी अक्षरं असतात, राम, कृष्ण, गोविंद, केशवा, मुरारी, ही फक्त अक्षरं नाहीयेत, ही जिवंत चैतन्य आहेत. अगदी आत्ताच्या क्वांटम फिजिक्समध्ये जी सांगितलं जातं ना, वर्णन केली जातात ना, तशी चैतन्य आहेत. महर्षीणाम भृगुरहम. विभूती योगात भगवान श्रीकृष्ण सांगतात, महर्षीणाम भृगुरहम गिराम्यस्मेकमक्षरम यज्ञानाम जपयज्ञोस्मी स्थावराणाम हिमालयः. बाकी तिन्ही गोष्टी बघूया. भगवंत स्वतः सांगतायत, हा भगवंतांचा दाखला आहे की महर्षीमध्ये मी, ऋषींमध्ये मी भृगु ऋषींमध्ये असतो, स्थिरपणे वास करतो. स्थिर वस्तूमधल्या मी हिमालयात वास करतो. एक अक्षर असलेल्या ओंकारामध्ये वास माझा असतो आणि यज्ञात जपयज्ञामध्ये माझा स्थिरपणे वास असतो. जपयज्ञ म्हणजे काय? नामस्मरण. भगवंतांनी दाखला दिलेला आहे की नामस्मरण जिथे आहे तिथे मी आहे. gurusree आपल्या अंतरंगी शिष्यांसमोर सत्संगामध्ये बोलत होते. gurusree म्हणजे कोण? तर श्रीयुत जयंत धोंगडे. सुभद्राबाई आणि रामचंद्र पंत धोंगडे यांचे ज्येष्ठ चिरंजीव. राहतात त्या नावावरून त्यांनी उपनाव धारण केलं आणि म्हणून ते श्रीमंत jayant ramchandra zarekar. अत्यंत तल्लख बुद्धिमत्ता असलेले हे चिरंजीव अनेक कलांमध्ये निपुण झाले.
घरात भक्तियुक्त वातावरण होतं, त्यावर पिंड पोसला गेला. माय पित्यांकडून वारशाने मिळालेलं आध्यात्मिक दृष्टी किंवा आध्यात्मिक शिकवण आणि पुढे विज्ञान आणि तांत्रिक शिक्षण घेत असताना प्राप्त झालेला वैज्ञानिक दृष्टिकोन यांची योग्य सांगड घातली गेली. आणि मग भक्ती करताना, अभंग म्हणताना, प्रवचन करताना ती शास्त्रीय दृष्टी पण ह्या सगळ्याबरोबर यायला लागली. मग ते सांगायला लागले, हे नाव म्हणजे नाव नाहीये फक्त, ही अक्षरं आहेत आणि ही अक्षरं जिवंत चैतन्य आहेत, यांच्या पाठीमागे स्पंदनं आहेत. क्वांटम फिजिक्समध्ये तरी काय सांगतात हो? फिजिक्स किंवा भौतिकशास्त्रामध्ये असं सांगतात की सगळ्या विश्वाचा शेवटचा किंवा छोटा स्मॉलेस्ट पार्टिकल हा अणू आहे आणि ह्या अणूचं भेदन केलं असता काय सापडतं तर फक्त स्पंदन, स्पंदन आणि स्पंदन. मग ते घनरूप वस्तू असो, द्रवरूप असो किंवा वायुरूप असो, त्यामध्ये सापडतं फक्त स्पंदन. आणि शास्त्रज्ञ सांगतात ह्या अणूमुळे विश्व निर्माण झालेलं आहे. म्हणजे बघा, कळलं इथे तुम्हाला तथ्य, त्यातलं मर्म तिथलं. पाश्चात्य देशात जिथे वैज्ञानिक दृष्टिकोनच सांगितला जातो, शिकवला जातो, तिथे शिकलेले थोर तत्वज्ञ शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन शेवटी काय सांगतात, हे विश्व म्हणजे दुसरं काहीही नाहीये, फक्त ऊर्जा आहे, एनर्जी आहे, स्पंदनं आहेत, व्हायब्रेशन्स आहेत. आपल्या ऋषीमुनींनाही हीच स्पंदनं जाणवलेली होती. ध्यानावस्थेत असताना त्यांना वेगवेगळी स्पंदनं जाणवली आणि त्या त्या गुणधर्माप्रमाणे त्यांना जे आकार, रंग, रूप दृगोच्चर होत गेलं ना, त्यातून ही निर्माण झालेली आहेत आपली अक्षरं, ज्याला आपण गीर्वाण भाषा म्हणतो. आणि मग संत सांगतात परमात्मा सर्वात ब्रह्मांडी व्यापलेला आहे. मग gurusree म्हणतात तो काय शंखचक्रधारी विष्णू आहे किंवा जटा वल्कल लावलेला हा शिव आहे, हा तुम्हाला सगळ्या ठिकाणी झऱ्यात, रस्त्यावर, कुठे डोंगरामध्ये, निसर्गामध्ये, झाडामध्ये सगळीकडे तो दिसतो का हो? तर तसं नाहीये. हा स्पंदन रूप आहे आणि ही स्पंदनं ही अक्षरांमधून व्यक्त होत असतात आणि म्हणून ही स्पंदनं जिथे जिथे आहेत तिथे परमात्मा आहे, असा याचा तथ्य अर्थ तथ्यांश झाला.
ऋषी मुनींनी सांगून ठेवलेलं मौलिक आणि मूलगामी ज्ञान आपल्यापर्यंत अत्यंत साधेपणाने आणि सोपेपणाने पोहोचवणारे हे जे gurusree आहेत, यांना आधुनिक ऋषी का नाही म्हणावं बरं? अक्षरांचे गुपित कठीण तो सोपे करून सांगतो, तो हा नरपुंगव सा ऋषी परी साधेपणे राहतो. मंत्र यंत्र अनतंत्र साधना ज्ञान दीप लाविला, कलियुगी तापसी असा हा जगी गुरु आगळा. सद्गुरुनाथ महाराज की जय. हा जो परब्रह्म परमेश्वर आहे ना, हा चैतन्य रूप आहे. हे चैतन्य व्यक्त होतं ते अक्षरातून. म्हणजे या चैतन्य रूपाशी जोडायचं जर असेल, जोडलं जायचं असेल तर माध्यम काय आहे? अक्षर म्हणजे नाम. आणि हे चैतन्य प्रकट होण्याचं माध्यम काय आहे? अक्षर किंवा नाम. हे नाम सामर्थ्य हे आपल्याला इथे सापडतं. विज्ञानात लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगितला जातो. तद्वत आपल्या तत्वज्ञानात सांगितलेलं आहे, समानशीलेषु व्यसनेषु सख्यम. आपल्याकडचे महाभाग सोयीस्कर अर्थ लावतात. सवयी, छंद, आवडी समान असल्या म्हणजे त्यांची एकमेकांची दोस्ती होते, असं नाहीये. पण गुरुश्रीने त्याचा नेमका अर्थ सांगितलाय, समान स्पंदन, समान तत्व एकमेकांकडे आकर्षित होत असतात. आपणही बऱ्याच जणांनी हे ऐकलं असेल. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही राम म्हणता ना तेव्हा तुम्ही रामाच्या तत्वाशी जोडले जाता. जेव्हा तुम्ही गम म्हणता तेव्हा तुम्ही गणेश तत्वाशी जोडले जाता. जेव्हा तुम्ही नारायण नारायण म्हणता तेव्हा त्या नारायण तत्वाशी, विष्णू तत्वाशी जोडले जाता आणि त्या तत्वाचे गुणधर्म तुमच्याकडे येतात आणि म्हणून मग तुमची काही कार्य होतात किंवा तुम्हाला जे अपेक्षित आहे ते मिळतं. हा तथ्यांश आपण लक्षातच घेत नाही. हा आपल्याला आणून देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून नामदेव महाराज मुळाभंगातही सांगतायत, यज्ञ दान तप नामे आली हाता. कुठल्याही गोष्टीचं नामाने आपल्याला मिळणार आहे. आपल्याला भक्त प्रल्हादाची गोष्ट माहितीये बघा. त्यांनी नारायण नारायण असा जप करून ती त्या नावाची स्पंदन आत्मसात केली होती, अत्यंत प्रेमाने हृदयात धारण केलेली होती. आणि ज्याच्या मनात त्या नामाविषयी प्रेम नाही, द्वेष आहे, शत्रुत्व आहे, असा हिरण्यकश्यपू जेव्हा त्याला विचारतो या खांबात तुझा नारायण आहे का, आणि त्याच्यावर प्रहार करतो, तेव्हा त्या स्पंदनामुळे हिरण्यकश्यपूचा विनाश होतो. भक्त प्रल्हादाला काही होत नाही, कारण त्यांनी प्रीतीने ती सगळी स्पंदनं आत्मसात केलेली आहेत, त्याचा विनाश होत नाही.
गुरुश्रींच्या लक्षात येतं की हा सगळा चैतन्याचा खेळ आहे, हा सगळा स्पंदनांचा खेळ आहे. हे जी अक्षरं आहेत ना, ही एक ध्वनी संच आहेत आणि ही ध्वनी संच काहीतरी परिणाम करत असतात. आणि मग आपण जो श्लोक म्हणत आलो त्याचा अर्थही वेगळेपणाने सांगितला जातो. श्लोक बघा, मंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलमनौषधम अयोग्य पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. एकही वनस्पतीचं मूळ असं नाही की ज्याच्यामध्ये औषधी गुणधर्म नाहीत. एकही व्यक्ती अशी नाही की ज्याच्यामध्ये काहीच गुण नाहीत. म्हणजे वेगळ्याच भाषेत सांगायचं झालं तर प्रत्येक वनस्पती ही औषधी आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी काही ना काही गुण असतात. तद्वतच सर्व अक्षरही मंत्रच आहेत. अमंत्रम अक्षरम नास्ति, मंत्र नाही असं अक्षरच नाही. मग गुरुश्रींच्या ह्या सगळ्या विचाराला एक वेगळी चालना मिळते आणि ते म्हणतात ही सगळीच अक्षरं आहेत, गरज आहे योजक दृष्टीची. मग कुठे कुठलं अक्षर काय गुणधर्माने वापरलं जाईल ते महत्वाचं आहे. मग ते म्हणतात वसुदेव म्हटला तर मंत्र होतो, वडापाव म्हटला तर नाही का होत, मोहन म्हटलं तर मंत्र होईल, मोबाईल म्हटलं तर मंत्र नाही का होणार, व्हायला हवा. हे त्यांचा हा अभ्यास सुरू होतो आणि एक महत्वाचं महत्वाचं काय तत्वज्ञान त्यांच्यासमोर उलगडत जातं. कम लम हम सम ही सगळी मंत्रच आहेत. ह्या प्रत्येकाला विशिष्ट स्पंदनं आहेत आणि ती प्रत्येक अक्षराची स्पंदनं विशिष्ट काम करत असतात. एकाचं दुसऱ्याला होत नाही, पण त्या प्रत्येक अक्षराचं हे स्वतःचं काहीतरी जे स्पंदन आहे ती काम करत असतात. आणि मग कोणतं अक्षर कोणता परिणाम आकर्षित करतं किंवा कोणतं अक्षर कोणतं फळ देतं हे जाणून घेण्याचं शास्त्र म्हणजे मंत्रशास्त्र, अशी एक नवीन व्याख्या उदयास येते.